नमस्कार मित्रांनो, भारतात मंदिरांची संख्या लाखोंमध्ये आहे, पण काही मंदिरे अशी आहेत ज्यांच्या मागे असे रहस्य दडलेले आहे की आजही विज्ञान त्याचे उत्तर शोधू शकलेले नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भारतातील 5 सर्वात रहस्यमय मंदिरे, जिथे चमत्कार, इतिहास आणि पुराण या तिन्हींचे अद्भुत मिश्रण आहे. तर चला सुरुवात करूया. नंबर 5, कोणार्क सूर्य मंदिर. 13व्या शतकात बनलेले हे मंदिर सूर्यदेवाच्या रथासारखे आहे. याचे सर्वात मोठे रहस्य म्हणजे मंदिर बांधण्यासाठी वापरलेले लोखंडी धातूचे तुकडे इतके चुंबकीय होते की संपूर्ण मंदिर एक मोठे मॅग्नेटिक फील्ड तयार करत होते. असे म्हटले जाते की मंदिराच्या वर असलेला विजयस्तंभ हवेत स्थिर दिसत होता. आजही मंदिरातील 24 विशाल चाकं केवळ शोभेसाठी नाहीत, त्यांवर कॅलेंडर आणि घड्याळाचे अचूक गणित दडलेले आहे. नंबर 4, menal Mahadev मंदिर. मेनालचे शिवमंदिर शांत, सुंदर पण अत्यंत रहस्यमय आहे. येथील पुरातन वास्तुकला इतकी अचूक आहे की जणू काहीतरी अदृश्य शक्ती शिल्पकारांना मार्गदर्शन करत होती. येथील एक प्रसिद्ध कथा सांगते. या मंदिरात देव स्वतः येऊन नंदीवर बसून रात्रभर वावरतात. मंदिरात काही ठिकाणी अशी ध्वनी प्रतिध्वनी प्रणाली आहे जी कोणत्या तंत्रज्ञानाने तयार केली हे आजही कळत नाही. नंबर 3, वेप्पूर मंदिर. हे मंदिर आपल्या चमत्कारांसाठी प्रसिद्ध आहे. असे म्हणतात की येथे येणाऱ्या भक्तांचे शत्रू शांत होतात आणि समस्या दूर होतात. सगळ्यात विचित्र गोष्ट म्हणजे लोक येथे येऊन त्यांच्या समस्या एका कागदावर लिहून देवीला अर्पण करतात आणि काही दिवसात त्यांचे प्रश्न सुटतात असे सांगतात. या मंदिराभोवती अनेक कथा, अनुभव आणि रहस्ये फिरत असतात. नंबर 2, कैलास मंदिर, एलोरा. एलोरामधील कैलास मंदिर हे जगातील सर्वात मोठं कॅव आर्ट मॉनोलिथिक टेम्पल आहे. हे संपूर्ण मंदिर एका मोठ्या दगडातून वरून खाली कोरून बनवलेलं. इतका मोठा पर्वत कोरून मंदिर तयार करण्यासाठी त्या काळात कोणती तंत्रज्ञान वापरली असेल? काही जण म्हणतात शेकडो वर्षे, तर काही अभ्यासक मानतात की हे अतिमानवी शक्तीशिवाय शक्यच नाही. मंदिरातील शिल्पकला, अचूक मोजमाप आणि नाजूक कामगिरी आजही तज्ज्ञांना आश्चर्यचकित करते. नंबर 1, श्री जगन्नाथ मंदिर, पुरी.
हे मंदिर रहस्यांनी भरलेलं आहे. सर्वात मोठं रहस्य म्हणजे येथील ध्वज नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला फडफडतो. जगात कुठेही असा प्रकार दिसत नाही. दुसरे रहस्य, मंदिराच्या शिखरावरचा ध्वज दररोज माणूस चढून बदलतो. असे मानले जाते की एक दिवस ध्वज बदलला नाही तर मंदिर संपूर्ण 18 वर्ष बंद होईल. आणखी एक आश्चर्य, मंदिराच्या आसपास पक्षी उडताना कधीच दिसत नाहीत आणि स्थानिक म्हणतात की मंदिराची सावली देखील जमिनीवर पडत नाही. तर मित्रांनो, ही होती भारतातील 5 अशा मंदिरांची माहिती जी जितकी सुंदर आहेत तितकीच रहस्यमय देखील आहेत. यापैकी कोणते मंदिर तुम्हाला सर्वात जास्त आश्चर्यचकित केले? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रोचक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.